नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिली एकात्मिक बालभारती भाग 3 मधील टपटप चाले माझा घोडा या कवितेचे सुंदर कृतीयुक्त गायन. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. उंच उभारी दोन्ही कान, उंच उभारी दोन्ही कान. ऐटीत वळवी आपुली मान, ऐटीत वळवी आपुली मान. मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले थोडा थोडा. मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले थोडा थोडा. घोडा माझा फार हुशार, घोडा माझा फार हुशार. पाठीवर मी होता स्वार, पाठीवर मी होता स्वार. नुसता त्याला पुरे इशारा, नुसता त्याला पुरे इशारा. कशास चाबूक ओढा, कशास चाबूक ओढा. घोडा माझा घाली रिंगण, घोडा माझा घाली रिंगण. उकडून टाकी सारे अंगण, उखडून टाकी सारे अंगण, काही त्याला अडवित नाही, काही त्याला अडवित नाही. नदी असो की ओढा, नदी असो की ओढा, सात अरण्ये समुद्र सात, सात अरण्ये समुद्र सात, ओलांडीत हा एका दमात, ओलांडीत हा एका दमात. आला आला माझा घोडा, आला आला माझा घोडा, आधी रस्ता सोडा, आधी रस्ता सोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.